नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुमच्याकडं राज्याचे नेतृत्व करण्याची क्षमता आहे, तुम्ही मास लीडर आहात, तुम्हाला मोठा राजकीय वारसा आहे, तुमच्यामध्ये वक्तृत्व कला आहे, नेतृत्व गुण आहे, तुमच्या पाठीमागं समाज देखील लाखोंच्या संख्येनं आहे. मग असं असतानाही जर का तुमच्याच जिल्ह्यात तुमच्याच पक्षाचे आमदार हे तुमच्या कार्यपद्धतीवर नाराज असतील तर कुठंतरी आत्मपरीक्षण करायची वेळ आली असं वाटत नाही का? पण आम्ही राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता ठेवणारे आहोत. आमच्या एका आवाज दिल्यानंतर लाखोंचा जनसमुदाय हा एकत्र येतो असा समज करून घेत तुम्ही आत्मपरीक्षण तर सोडा, पण आपल्या जवळच्या लोकांनी जर का काही सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याशी बोलणं टाकता, तो तुमच्या ब्लॅक लिस्टमध्ये जातो. अशी परिस्थिती आज जिल्ह्यात आहे आणि याला तोंड फोडलंय ते गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांनी. आम्ही सांगतोय किंवा आम्ही बोलतोय ते भारतीय जनता पक्षाच्या माजी मंत्री, विधान परिषद सदस्य आणि केंद्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्याबद्दल. पंकजा मुंडे यांची ओळख ही गोपीनाथ मुंडे यांची मुलगी म्हणून दोन हजार नऊ ते चौदा या दरम्यान होती, कारण त्यांची ती आमदारकीची पहिली टर्म होती. अचानक त्यांच्या वडिलांनी म्हणजेच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या पुतण्याऐवजी मुलीला उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून देखील आणलं. आपला राजकीय वारस म्हणून पंकजाला पुढं आणलं. मात्र चौदा साली त्यांना मंत्रिपद मिळालं आणि त्यांनी आपल्या वडिलाच्या निधनानंतर जिल्ह्यातील आणि राज्यातील आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र करण्यासाठी संघर्ष यात्रा काढली. मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये कार्यकर्ते सांभाळण्याचं काम केलं. या सगळ्यामध्ये त्यांच्या स्वभावातील अनेक ज्या नको त्या गोष्टी आहेत त्या देखील समोर आल्या. त्यांना एखादी गोष्ट वारंवार जर का सांगितली तर ती पटत नसायची. जर का लांब लांबून लोक आले आणि त्यांना जर का भेट होत नसेल तर लोक जर का वाट पाहत थांबले तर ते देखील त्यांना आवडत नसायचं. अशा अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल बोलल्या गेल्या, त्यांच्याबद्दल ऐकल्या गेल्या, अनेकांनी त्या पाहिल्या. पण मंत्रिपद असल्यामुळं गर्दी कमी झाली नाही. पण दोन हजार एकोणीस साली पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडे या जवळपास राजकीय पटलावरून विजनवासात गेले की काय असं म्हणण्याची वेळ आली. वर्ष दोन वर्ष त्या कुठंच संपर्कात नव्हत्या. मुंबई म्हणजे वरळी ते परळी एवढाच त्यांचा काय तो संपर्क असायचा. ज्यांना कोणाला काम असेल ते लोक वरळीला जाऊन त्यांना भेटायचे. झालं तर झालं काम, मॅडम भेटला तर भेटला, नाही तर नाही भेटल्या, अशी परिस्थिती होती.
त्यानंतर त्यांच्यावर मध्य प्रदेशच्या प्रभारी पदाची जबाबदारी पक्षानं दिली. अनेक वेळा राज्यसभा आली किंवा विधान परिषदेची निवडणूक आली की पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळणार किंवा पक्ष ताकद देणार अशा चर्चा वर्तमानपत्रामधून, मीडियामधून सुरू व्हायच्या. सोशल मीडियावर पोस्टचा धुमाकूळ व्हायचा आणि पदरी निराशा पडल्यानंतर जे काही कार्यकर्ते आहेत ते पक्षाच्या नावानं बोटं मोडायला सुरुवात करायचे. या सगळ्यामध्ये परिणाम व्हायचा तोच झाला की पंकजा मुंडे यांना विनाकारणच असं वाटू लागलं की आपलं नेतृत्व खूप मोठं आहे. निश्चितपणे आहे, त्या उभा राहिल्यानंतर लाखभर लोक तर सहज जमतात, पण हे लोक जमल्यानंतर त्यांना जे दुसऱ्या फळीतले नेते आहेत किंवा आपल्या सहकारी पक्षाचे जे आमदार आहेत किंवा आपल्यासोबतचे जे सहकारी आमदार आहेत त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल देखील सांगायला पाहिजे. आपल्यासोबत काम करणारे आमदार, खासदार, मंत्री यांना देखील सांभाळून घेतलं पाहिजे, पदाधिकाऱ्यांना देखील जीव लावला पाहिजे, हे आम्ही सांगायची गरज नाही. पण लक्ष्मण पवार यांनी ज्या पद्धतीनं पक्षाच्या नेतृत्वावर म्हणजेच पंकजा मुंडे यांच्याबद्दल जी नाराजी व्यक्त केली आहे ना, त्यावर पंकजा मुंडे यांना गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. जर का तसा त्यांनी विचार केला नाही, करणार नाहीत याची खात्री आहेच, पण तसा त्यांनी विचार जर का केला नाही तर एक आमदार आज तुमच्या कार्यपद्धतीवर नाराज आहे, ही संख्या वाढायला वेळ लागणार नाही. काय, तुम्ही एक नेतृत्व आहात, मास लीडर आहात, तुमचं वक्तृत्व चांगलं आहे आणि पक्षामध्ये तुमचं वजन आहे, म्हणून लोक आज तुमच्या पुढे बोलायला घाबरतही असतील. पण जे लक्ष्मण पवारांनी सांगितलं की दोन हजार एकोणीसला सत्ता गेल्यानंतर पंकजा मुंडे या कुणालाच भेटत नव्हत्या, त्यांचा पराभव झाला होता, पण बाकीचे जे निवडून आलेले आमदार होते त्यांची कामं होत नव्हती. त्यासाठी सरकारच्या, तत्कालीन सरकारच्या, ठाकरे सरकारच्या विरोधात काही जर का आंदोलन करायचं असेल किंवा काही भूमिका घ्यायची असेल तर त्यासाठी मागून देखील वेळ मिळत नव्हता, वारंवार ताटकळत बसावं लागायचं. ज्या मतदारसंघातील काही कामं आहेत ती कामांची जर का शिफारस पंकजा मुंडे यांच्यामार्फत करायचं म्हटलं तर पंकजा मुंडे या तेथील दुसऱ्या स्थानिक विरोधकाला ताकद देतात की काय, असं देखील अनेक वेळा घडलं. आणि त्यामुळंच लक्ष्मण पवारांसारखा एक अत्यंत प्रामाणिक, सच्चा आणि पक्षाशी इमान ठेवून असणारा आमदार हा पक्षावर नाराज झाला. अनेक प्रसंग असे आहेत, लक्ष्मण पवारांशी चर्चा केल्यानंतर लक्षात येतं की अनेक प्रसंग असे आहेत की ज्यावेळी पंकजा मुंडे यांनी त्यांच्या जिल्ह्यातल्या आमदारांना अगदीच वाईट वागणूक दिलेली आहे, त्यांना निग्लेक्ट केलेला आहे कित्येक वेळा तरी. तुम्ही माझ्या जीवावर आमदार म्हणून निवडून आलेला आहात ही त्यांची भाषा असते असं पवार खाजगीत बोलताना सांगतात. आणि त्यामुळं जर का तुमच्या जिल्ह्यातील आमदार किंवा पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते हे तुमच्यावर जर का नाराजी व्यक्त करत असतील तर तुम्ही राज्याचं नेतृत्व कर करून देखील काही फायदा होत नाही. कारण तुमचा बेस जर का पक्का नसेल तर तुम्हाला राज्यात कुणीही कितीही मोठं नेतृत्व झालं तरी स्वीकारेल की नाही याबाबत शंकाच आहे. एकूणच काय, पंकजा मुंडे यांना सल्ला दिलेला किंवा पंकजा मुंडे यांच्याबद्दल त्यांच्या काही जर का चुकून झालेल्या चुका असतील किंवा मुद्दामून झालेल्या चुका असतील त्याबद्दल जर का कोणी काही बोललं तर त्या फनफन करतात, त्या रागराग करतात. हा अनुभव आम्हाला देखील आहे. पण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी भाजपच्या वाट्याला जे काही एकशे पन्नास एकशे साठ जागा येतील त्यातील पाच पंचवीस ज्या जागा शुअर आहेत की जिथं कसल्याही परिस्थितीत त्या जागा निवडून येऊ शकतात, त्यातील एक जागा म्हणजे गेवराईच्या लक्ष्मण पवार यांची आहे. लक्ष्मण पवार यांची क्लीन इमेज, लक्ष्मण पवार यांनी गेल्या दहा वर्षात केलेलं काम, त्यांच्या भावाची किंवा त्यांच्या कुटुंबियांची लोकांमध्ये असलेली एक इमेज, या सगळ्याचा फायदा हा पक्षाला देखील होणार हे निश्चित होतं. पण हा हक्काचा आमदार आज पंकजाताई यांच्या कारभारामुळं किंवा यांच्या दुर्लक्षामुळं पक्षाला सोडून जाण्याची भाषा करतोय किंवा निवडणूक न लढवण्याची भाषा करतोय. आणि आम्हाला खात्री आहे, माहीत नाही पंकजा मुंडे यांचं आणि लक्ष्मण पवार यांचं बोलणं झालं असेल की नाही या सगळ्या पार्श्वभूमीवर, पण खात्री आहे पंकजा मुंडे यांच्या स्वभावाचा जेवढा अभ्यास आहे त्यानुसार की त्यांनी अद्याप तरी लक्ष्मण पवार यांना तुम्ही असा निर्णय का घेताय किंवा नेमकं काय घडलेलं आहे हे जाणून घेण्यासाठी फोन देखील केला नसावा. ज्या पद्धतीनं त्या वागतायत ते त्यांच्यासाठी, त्यांच्या नेतृत्वासाठी, त्यांच्या पक्षासाठी योग्य नाहीये असं अनेकांचं मत आहे. पण बोलायला कुणी धजावत नाही, कारण की एवढ्या मोठ्या नेत्याला कोण समजून सांगणार आणि समजून सांगून आपल्याच पायावर धोंडा कोण पाडून घेणार असं देखील अनेक जण बोलतात. आता आम्ही हे का सांगतोय, कारण की आम्हाला ती सवय लागलेली की जे आहे ते आम्ही स्पष्टपणे सांगतो, समोरच्याला पटो की न पटो. पण पंकजा मुंडे यांचं एकंदरच लक्ष्मण पवार किंवा जिल्ह्याच्या राजकारणात अनेक ठिकाणी अनेक निर्णय घेताना चुकतंय हे त्यांनी ध्यानात घ्यायला हवं. अन्यथा आज वेळ आहे, उद्या जर का वेळ निघून गेली तर दादाही गेल्या आणि दशम्याही गेल्या अशी परिस्थिती होऊन पश्चातापाची वेळ त्यांच्यावर आल्याशिवाय राहणार नाही. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.